नमस्कार, आपण पाहत आहे Oneday news, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod येथे Ramjan ईद उत्साहात साजरी, Abdulsattar यांनी दिल्या नागरिकांना शुभेच्छा. सिल्लोड येथे Ramjan ईद उत्साहात संपन्न झाली. मुस्लिम बांधवांनी शहरातील ईदगाह येथे एकत्रितपणे नमाजात नमाज अदा केली. सकाळी साडेआठ वाजता ईदगाह येथे ईदच्या नमाजाला सुरुवात झाली होती. नंतर मंत्री Abdulsattar यांच्यासह उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांनी उपस्थित मुस्लिम हिंदू बांधवांना Ramjan ईदच्या शुभेच्छा दिल्या. दिवसभर सर्वत्र ईदचा उत्साह पाहायला मिळाला आहे. ठिकठिकाणी मुस्लिम बांधवांनी शीरखुर्माचे आयोजन केले होते. तर संपूर्ण शहरात सर्व धर्मीय बांधवांना एकमेकांना गळाभेट देत ईदच्या शुभेच्छा देताना दिसले. ईदगाह येथे Ramjan ईद निमित्ताने शुभेच्छा देण्यासाठी विविध पक्षाचे पदाधिकारी, अधिकारी व सर्व धर्मीय नागरिकांची उपस्थिती होती. Abdulsattar यांना ईद निमित्त शुभेच्छा देण्यासाठी सेना भवन येथे नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी पदाधिकाऱ्यासह प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी, कार्यकर्ते, व्यापारी व नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी Abdulsattar यांनी उपस्थितांना Ramjan ईदच्या शुभेच्छा दिल्या.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.